आज या ठिकाणी जामखेड शहरातील प्रभाग क्रमांक दहा मधील नागरिक व महिला आलेले आहेत. त्यांच्या या भागात गटारीचं पाणी, दुर्गंधी, नाली तुटलेली नाली, चेंबर या सर्व समस्या आहेत आणि त्यांच्या जामखेडच्या नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांबाबत पण तक्रारी आहेत की ते स्वच्छता करत नाहीत. वर्षोवर्षी या भागात कोणीच येत नाही. आम्ही घरपट्टी भरत असताना आम्हाला या सुविधा का मिळत नाही? तर जर या सर्व दुर्गंधी आणि कचऱ्यामुळे आमचे मुलं आजारी पडले तर ह्याला जबाबदार कोण? जर यावर त्वरित तोडगा निघाला नाही तर आम्ही येत्या आठ ते दहा दिवसात नगर परिषदेच्या विरोधात तीव्र आंदोलन करू.
महिला व पुरुष दहा नंबर वार्डामधून अ, कचऱ्याचे अडचणीमुळे इथं आलेले आहेत आणि त्यांची अडचण पाहता अशी सगळ्यांची सगळीकडेच लक्ष देतं. मिलिंद नगर, नागेशाच्या पाठीमागे, ईजबोर्डाच्या पाठीमागे पूर्ण कचऱ्याचं आणि गटरीचं साम्राज्य झालं आहे. नगर परिषदेचं पूर्ण दुर्लक्ष झालेलं आहे. त्यामुळं आज निवेदनाची पाळी आली आहे. निवेदन दिल्यामुळं लोक त्यांना जाग यावा. जर त्यांना जाग नाही आली तर सर्व आम्ही मिळून अ, उपोषणाची तयारी करणार आहेत.
प्रभाग क्रमांक दहा मध्ये फार दुर्गंधी पसरली आहे आणि आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. साखरे सर जिथं राहतात त्याच्या त्या बोळीमध्ये त्या ठिकाणी सर्व लोक त्या ठिकाणचे कचरा आणून टाकतात. त्याच्यामध्ये ओला कचरा असतो, सुका कचरा असतो, परंतु त्या कचऱ्याची विल्हेवाट लावायला मात्र नगर परिषदेचे कर्मचारी तिकडे येत नाहीत. परंतु अशा परिस्थितीमध्ये नगर परिषदेचा एखादा कर्मचारी, स्वच्छता कर्मचारी त्या ठिकाणी येऊन त्यांनी ते सगळे ते कचरा आहे तो उचलून त्यांनी त्या गाडीमध्ये टाकला पाहिजे किंवा कचरा कुंडी त्या ठिकाणी ठेवली पाहिजे, अशी काहीतरी व्यवस्था त्या ठिकाणी केली पाहिजे. तर प्रभाग क्रमांक दहा मध्ये साखरे सरांच्या बोळीमध्ये त्याच ठिकाणी हा कचऱ्याचा प्रश्न नसून पलीकडच्या बाजूला जर गेलो ती भैसळे कंपनी आहे त्या ठिकाणी आंधळे मेजर आहेत, त्याच्या बाजूला देखील कचऱ्याचा फार मोठा प्रश्न आहे. कारण की बोळी अंतर्गत बोळी असल्यामुळे ते पाच फुटाच्या बोळी येतात, त्याच्यामध्ये मोठी गाडी जात नाही. याचा अर्थ मग नगर परिषदेने तिकडे बघायचंच नाही, लक्ष द्यायचं नाही असं होत नाही. त्या ठिकाणी तुम्ही सगळं कर टॅक्स आकार आकारतात, नळाचा टॅक्स तुम्ही आकारतात, स्वच्छतेचा कर आकारतात, अजून जमिनीचा जागेचा कर तुम्ही आकारतात, तर त्या प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये तुम्ही इथं सेवा देणं तुमचं बंधनकारक आहे. त्या ठिकाणी सेवा दिली जात नाही. तेव्हा नगर परिषदेला आमचं आव्हान आहे की तुम्ही पुढील पंधरा दिवसामध्ये, आठ दिवसात दिली नाही आपण आठ दिवसामध्ये हे स्वच्छतेचं सगळं विल्हेवाट लावली पाहिजे, त्या कचऱ्याची विल्हेवाट लावली पाहिजे. नाहीतर मग आम्ही आठ दिवसानंतर नगर परिषदेसमोर येऊन उपोषण करू. सगळ्या
त्याच्यामुळे रस्ता नाही ना आम्हाला यायला जायला, मग त्याच्यामुळेच म्हणलेले ना. बरं चंब लाईट नाही खांब्याला आणि त्या चंबर मध्ये कचरा टाका काढायला येत नाहीत कोणी.
चेंबर.
वर्ष वर्ष येत नाहीत, असं डोकूनच बघत नाहीत. नालीवाले ग्रामपंचायतचे लोक कुठे येतात आमच्याकडे? हा, नगर परिषदचे लोक
सहा सहा महिने, वर्ष वर्ष म्हणलं तर येत नाही, तर सहा महिन्यातून एकदा येते.
आता वर्ष झालं असं येतच नाहीत कसले कचरा का.
क्रमांक दहा मध्ये साचलेल्या कचऱ्याची विल्हेवाट आपण दिलेल्या मुदतीमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न नगरपालिका प्रशासन करेल. आश्वासन.